Audio Jungle. Audio Jungle.
Ram Ram मंडळी, ब्रेकिंग न्यूज लाईव्हमध्ये आपलं स्वागत करतोय. मंडळी, मी आज तुमच्यासाठी घेऊन आलो या इंदापूर बेडशिंग रस्त्याचं काम कसं चालू आहे हे मी तुम्हासनी दाखवणार आहे. मंडळी, हा तुम्ही रस्ता बघताय तो रस्ता एकदम जागतिक दर्जाचाच म्हणावा लागेल, कारण ह्या रस्ता पहिल्या डांबरीवरच केला होता बघा. पहिली डांबरी उकरली सुद्धा नाही आणि तसाच त्याच्यावर नव्या डांबरीचा थर टाकला होता. आणि ह्यो रस्ता अक्षरशः दुसऱ्या दिवशी उचकटून गेला की हो. सगळ्या रस्त्यावरच खडीच खडी बघायला मिळाली. आणि मंडळी, या खडीवरनं साधी गाडी सुद्धा चालवायला येणार बघा. मग मंडळी, मला सांगा, ह्या रस्त्याला जागतिक दर्जाचा रस्ता म्हणावा लागेल की हो? अहो, असा तयार केला रस्ता तुम्हाला कुठं बी बघायला मिळणार नाही बघा. आणि मंडळी, आता तर त्या ठेकेदाराला ती विस्कटलेली खडी शेवटी ट्रॅक्टरच्या पुढच्या फळीनं रस्त्याच्या कडेला सारावी लागली या. आपण बघतोया कसली ही नामुष्की PWDचे साहेब व ठेकेदारावर आली हाय, यावरूनच कळते बघ. अहो, आम्हाला तर आता असं समजतंय, या असल्या कामामुळेच काही नागरिक चक्क PWDचे साहेब व ठेकेदाराचा मुद्दाम म्हणून सत्कारच करणार आहेत असंच कळतंय राव. पण इथून पुढं तर ठेकेदारानं व PWDच्या साहेबानं चांगलं काम करावं अशी चर्चा सर्वसामान्य नागरिकांमधून ऐकायला मिळते. धन्यवाद.